लोप पावत चाललेल्या लोककलेला पुनर्जीवन मिळण्यासाठी जनजागृती करणे गरजेचे आहे. ह्याच उद्देशाने तालुका कळमेश्वर येथील वरोडा येथे मानकर आदर्श माध्यमिक विद्यालय व ज्युनियर कॉलेज येथे ज्ञानगंगा सांस्कृतिक लोककला महिला संस्थाच्या वतीने भारुडांचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. आपण बघत आहात BS4 news YouTube चॅनलवर प्रतिनिधी संजय खांडेकर, धामणा लिंगा यांची रिपोर्ट. हा कार्यक्रम ज्ञानगंगा सांस्कृतिक लोककला महिला संस्था कार्यालयाचे केंद्रीय सरचिटणीस निशाताई खडसे यांनी या विद्यालयात भारूड प्रशिक्षण कार्यक्रम आयोजित करून विद्यार्थ्यांना लोककलेच्या बाबतीत मार्गदर्शन केले. महाराष्ट्रातली लोककला दिवसेंदिवस ढासळत चालली आहे, म्हणून ती जिवंत राहिली पाहिजे. त्यासाठी आपल्या ज्ञानगंगा सांस्कृतिक लोककला महिला संस्थेच्या वतीने लोककलेचे प्रशिक्षण देत असतो. निशाताई खडसे यांनी भारुडाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना योग्य मार्गदर्शन केले. यावेळी मानकर आदर्श विद्यालयाचे मुख्याध्यापिका सौ जयाताई मानकर प्रामुख्याने उपस्थित होत्या. त्याचप्रमाणे ज्ञानगंगा सांस्कृतिक लोककला महिला संस्थाचे अध्यक्ष बाबारावजी दुपारे व कलाकार मंडळी प्रामुख्याने उपस्थित होते. आपण बघत रहा अशाच प्रकारच्या बातम्या, घटना, घडामोडी आपल्या लोकप्रिय BS4 news YouTube चॅनलवर. चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबून चॅनलचे भागीदार होत चॅनलला आर्थिक सहकार्य करा. धन्यवाद.
आता तुम्ही प्रशिक्षण घेत आहे, त्याच्यानंतर तुम्हाला माहीतच होईल की आताचं वय आणि 50 वर्ष उलटल्यानंतरचं वय आपल्याला काय त्रास देते हे तुम्हाला या भारुडाच्या माध्यमातून तुम्हाला कळेलच की वयाच्या 50व्या वर्षीनंतर आपल्याला किती त्रास होतो. म्हणून मी म्हणते, माझ्या मागे मागे तुम्ही म्हणा, म्हणजे तुमच्या पण लक्षात येईल की गाण्याचा, आपल्या भारुडाचा अर्थ काय आहे ते. वय झालं माझं पन्नाशी पन्नाशी, वय झालं माझं पन्नाशी पन्नाशी, भीती वाटते मरणाची मरणाची, भीती वाटते मरणाची मरणाची, पहा, कसं वाटते? 50 वर्ष उलटल्यानंतर आपल्याला भीती कशाची वाटते की आपल्या शरीराला काहीतरी इजा पोहोचेल वाटते ना आपल्याला? आतापर्यंतचं शरीर सुदृढ राहते, हातपाय सुदृढ राहते, सगळं सुदृढ राहते, पण 50 वर्ष झाल्यानंतर आपलं शरीर केव्हा, आपल्या शरीराला केव्हा इजा पोहोचेल, आपलं शरीर केव्हा कमजोर होईल याची आपल्याला गॅरंटी राहत नाही. म्हणून डोक्याचं झालं खोकं, डोक्याचं झालं खोकं, मुखात नाही दात, मुखात नाही दात. वयाची 50वी वर्षे उलटली म्हणजे डोक्याचं काय होते? खोकं, काही विसर पडून जाते, दात आपले पडून जाते, आपल्याला धड जेवण सुद्धा होत नाही. तर मग काय करावं लागते? वरणपोळीचा काला करून खावं लागते. डोक्याचं झालं खोकं, मुखात नाही दात, घाई करा साच्याची साच्याची. मुखात जर दात नसले तर मग जेवण कशानं करणार, प्रश्न पडते ना. मग त्याच्यासाठी काय करावं लागते आपल्याला? डॉक्टरकडे जाऊन दाताचा साचा बसवावा लागते. लक्षात आलं ना तुमच्या? मुखात नाही दात, घाई करा साच्याची साच्याची. वय झालं माझं पन्नाशी पन्नाशी, भीती वाटते मरणाची मरणाची. दुसरं काही दिसत नाही, दूरचं काही दिसत नाही, जवळचं काही सुचत नाही. पहा, 50वी वर्षी ओलांडल्यानंतर दूरचं काही दिसते का आपल्याला? जवळ जर काही असलं तर तिथच्या तिथं पाहावं लागते, पण आपल्याला.